त्रंबकेश्वर शहरातील युवकाची गोळ्या झाडून हत्या करणारे मारेकरी गजाआड. स्थानिक गुन्हे शाखा व त्र्यंबकेश्वर पोलिसांची कामगिरी. 21/12/2024 रोजी त्र्यंबकेश्वर शहरातील जव्हार रोड परिसरात भगवती नगर कमानीजवळ युवक नामे निलेश रामचंद्र परदेशी, राहणार त्र्यंबकेश्वर, यास त्याचे मामा गोविंद बाभाडे यांनी जमिनीचे मालकी हक्काच्या वादाच्या कारणावरून त्यांच्या अज्ञात सहकाऱ्यांच्या मदतीनं निलेश परदेशी यांच्यावर गोळीबार करून त्यास जीवेठार मारले म्हणून त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेता नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पेठ विभाग वासुदेव देसले यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन घडले परिस्थितीची पाहणी करून गुन्ह्यातील अज्ञात मारेकऱ्याच्या शोधार्थ स्थानिक गुन्हे शाखा व त्र्यंबकेश्वर पोलिसांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बिपिन कुमार शेवाळे यांचे पथकाने हा गुन्हा घडल्यापासून सतत त्र्यंबकेश्वर, नाशिक शहर तसेच पालघर जिल्ह्यातील खेडोपाड्यांमध्ये अज्ञात मारेकऱ्यांचा शोध सुरू केला होता. त्याचे नजीकचे मित्र, नातेवाईक व त्र्यंबकेश्वर शहरातील नागरिकांकडे याबाबत सखोल चौकशी करण्यात आली. त्यावरून बातमी मिळाली की मयतास ठार करणारे गुन्हेगार हे मोखाडा व अंजनेरी शिवारातील असल्याची गुप्त बातमी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी अंजनेरी व नाशिक शहरातील अंबड परिसरातून संशयितांना ताब्यात घेतलं. ज्ञानेश्वर सोमनाथ डगळे, सुरेंद्र अनंत जोगारे, विठ्ठल सोनू बदादे अशांना ताब्यात घेतलं आहे. वरील तिन्ही संशयितांकडे तपासाचं कौशल्य वापरून सखोल चौकशी केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.